नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर ह्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये आपण कुठून व्हिडिओ पाहता हे नक्की लिहा आणि जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हवामानाच्या ज्या काही अपडेट असतील, केंद्र शासन राज्य शासन योजनेच्या काही जी आरनुसार जे काही माहिती असेल ते आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत, तसंच शैक्षणिक ज्या काही जी आरनुसार नोकरीच्या ज्या काही माहितीचे व्हिडिओ आपण आपल्यापर्यंत नक्की पोचवू. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू की पावसाचा हवामान विभागाने जो अंदाज वर्तविलेला होता तो आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोचवीत असतो आणि तो पाऊस ज्या ठिकाणी मुसळधार किंवा ज्या ठिकाणी तुरळक अशा शेतकरी बांधवांसाठी उपयुक्त असा व्हिडिओ आपण बनवित असतो आणि तो आपण बघत आहात. तर आपण बघू शकता नागपूर भागातील ज्या काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार तर काही ठिकाणी तुरळक असा स्वरूपाचा पाऊस पडताना आपल्याला पाहायला मिळत असेल. तर अकोला आहे, रायपूर आहे आणि नांदेडचा काही भाग येतो, तर जळगाव, नाशिक या भागामध्ये सुद्धा काही प्रमाणात रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा होत असून आपल्या शेतकरी बांधवांचं खूप प्रमाणात नुकसान होत आहे. तर ज्या शेतकरी बांधवांनी पेरणी केलेली आहे आणि त्या पेरणीसाठी उपयुक्त पाऊस असा ठरत आहे. तर मित्रांनो, जो निसर्गाचा नियम असतो तर त्याचा आपल्याला काही अंदाज लागत नसतो आणि अशातच हवामान विभागाने ज्या काही अपडेट आपल्याला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही पोचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि आपला एकच उद्देश आहे की आपल्या शेतकरी बांधवांचं नुकसान होऊ नये. तर आपण सोलापूर, हैदराबाद आणि कोल्हापूर या भागामध्ये बघणार आहोत. तर सोलापूर, सांगली या भागामध्ये, अकलूज, सातारा या भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होताना आपल्याला दिसत आहे आणि ढगांची पूर्ण दाटी झालेली आपल्याला पाहायला मिळत असेल. तर पुणे या भागामध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा होताना आपल्याला दिसत आहे.
तर खेड असेल, खोपोली असेल, चिपळूण असेल या भागामध्ये सुद्धा, वाई, सातारा या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस हा चालू आहे आणि पुढील काही तासांमध्ये सुद्धा पा पडणार आहे. तर आपल्या शेतकरी बांधवांनी आपल्या पिकांसाठी पिकं जर पेरलेले असेल तर त्यांच्यासाठी उपयुक्त पाऊस राहणार आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता vita कराड या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतच असेल की vita कराड, मायणी, इस्लामपूर, तासगाव, सांगली या भागामध्ये तर खाली कोल्हापूर, खोबली या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस हा होऊ शकतो असं सर्कल दिसत आहे. तर आष्टा, किनी या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता पलूसचा भाग आहे, या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा होऊ शकतो असा अंदाज नाकारता येत नाही. तर आपण कोल्हापूरलगतचा काही भाग आणि कुरुंदवाडचा जो काही भाग आहे तर निपाणीच्या लगतचा जो भाग आहे त्या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार पाऊस हा होऊ शकतो. तर जतचा काही भाग येतो ह्याच्यामध्ये, तर ह्या ठिकाणी सुद्धा आपण बघू शकता जतच्या आसपासचा जो काही एरिया आहे तर त्या भागामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं आहे की या भागामध्ये आपण मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळतो. तर आपण सोलापूर या ठिकाणी पण पाहणार आहोत की त्या भागामध्ये कसा पाऊस राहणार आहे. तर मित्रांनो, सोलापूर या ठिकाणी सुद्धा काही ठिकाणी पंढरपूरचा भाग, तुळजापूरचा आणि बार्शीच्या ज्या भागात आणि इंदापूरचा काही भाग आहे, बारामती या भागामध्ये काही प्रमाणात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस होऊ शकतो. तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर अशाच हवामानाच्या ज्या काही अपडेटचे व्हिडिओ असतील हे आम्ही आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत सदैव पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि आपल्या शेतकरी बांधवांचं नुकसान होऊ नये ह्यासाठी आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण व्हिडिओ तर पाहता परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही करत, तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून सर्वप्रथम तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि हाईपचं जे कमेंट बॉक्समध्ये नवीन फीचर आलेलं आहे तर त्या ठिकाणी आपण आपल्या कमेंटच्या माध्यमातून हाईपलाही टच करा, जेणेकरून आपल्याला त्याबद्दल प्रोत्साहन मिळतं व्हिडिओ बनवण्यासाठी. तर आपला व्हिडिओ हा कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि अशाच योजनांच्या आणि हवामानाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो, आपला दिवस शुभ असो.